नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर आकांक्षा बरकसे आरोग्याचा आठवडा या उपक्रमात तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला पहिला पहिला टॉपिक आहे आरोग्य तपासणी. बेसिक आरोग्य तपासणी म्हणजेच बेसिक health checkup हे कोणी केले पाहिजे, कधी केले पाहिजे, त्यात कुठल्या तपासण्या येतात याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर आरोग्य तपासणी का महत्त्वाची आहे, कारण आजकालच्या आपल्या मॉडर्न लाईफस्टाईलमुळे आपल्याकडे ब्लड प्रेशर वाढणे, डायबिटीज होणे, थायरॉईडचे काही आजार होणे याचे प्रमाण खूप वाढले आहे. तर आरोग्य तपासणी करून आपल्याला असे काही आजार लवकर निदान करता येतात आणि लवकर उपचार सुरू करता येतात. तर आता तुम्ही म्हणाल आरोग्य तपासणी म्हणजे नक्की काय, मी काय करू? तर तुम्हाला तुमच्या ओळखीच्या डॉक्टरांकडे किंवा फॅमिली फिजिशियन, फॅमिली डॉक्टरांकडे जाऊन एक सल्ला घ्यायचा आहे. तसेच तुमचे ओळखीचे स्त्रीरोग तज्ज्ञ किंवा gynecologist असतील तर तुम्ही त्यांचाही सल्ला घेऊ शकता. यामध्ये आपण काही बेसिक तपासण्या करतो, म्हणजेच पल्स प्रेशर, पल्स किती आहे, ब्लड प्रेशर किती आहे, तुमची वजन उंची किती आहे आणि त्यानुसार तुमचा बॉडी मास इंडेक्स वयानुसार बरोबर आहे की नाही हे आपण या तपासण्यांमध्ये सांगतो. तसेच यासोबत रक्ताच्या आणि लघवीच्या काही तपासण्यांचा समावेश होतो. तर रक्ताच्या तपासण्यांमध्ये आपल्याला हिमोग्लोबिन आणि पांढऱ्या पेशा जे आपण बोलतो म्हणजे प्लेटलेट यांची मात्रा शरीरामध्ये नॉर्मल आहे की नाही हे समजण्यासाठी मदत होते. तसेच अजून एक खूप महत्त्वाची तपासणी आहे रक्तातली शुगर. तर ही शुगर आपण म्हणजेच रक्तातली साखर उपाशीपोटी आणि जेवल्यानंतरच्या सॅम्पलमध्ये ही तपासणी करतो आणि त्यानुसार आपल्याला डायबिटीसचे काही चान्सेस आहेत की नाही याबद्दल माहिती मिळते. आणि महिलांसाठी अजून एक महत्त्वाची तपासणी आहे थायरॉईडची तपासणी, कारण थायरॉईडची मात्रा थोडीफार कमी जास्त झाली की आपल्याला मासिक पाळीचे आजार सुरू होतात. त्यामुळे प्रत्येक महिलेने आयुष्य त्यांची थायरॉईडची तपासणी करणे खूप गरजेचे आहे. सोबत महिलांसाठी अजून एक महत्त्वाची तपासणी आहे पॅप स्मिअर. तुम्ही कदाचित हे नाव ऐकलेलं असेल. तर गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर याचे निदान करण्यासाठी ही एक प्राथमिक तपासणी आहे आणि ही तपासणी तुम्ही तुमच्या कुठल्याही स्त्रीरोग तज्ञांकडे जाऊन करून घेऊ शकता. सोबत तुमच्या हाडांची एक तपासणी असते, बोन मॅरो डेन्सिटी ज्याला की बोलतात, ही पण तपासणी खूप महत्त्वाची आहे. तर या काही अशा बेसिक तपासण्या आहेत की ज्या सर्वांनी केल्याच पाहिजे. आणि सोबत तुम्हाला काही अजून समस्या असतील तर त्यानुसार आपण काही स्पेशल तपासण्या म्हणजे की तुमच्या लिव्हरच्या तपासण्या, सोनोग्राफीच्या तपासण्या, काय मा मासिक पाळीचे आजार असतील त्या संदर्भात काही तपासण्या आपण करून घेऊ शकतो. तर या तपासण्यांसोबत अजून विशेष काळजी आपल्याला काय घ्यायची आहे, तर आपल्याला रोजच्या आपल्या रुटीनमध्ये व्यायाम आणि सकस आहार या दोन गोष्टींचा समावेश करायचा आहे. रोज ॲटलिस्ट तीस मिनिटांचा म्हणजे अर्धा तास ते पंचेचाळीस मिनिट आपल्याला रोज व्यायाम करायचा आहे. तुम्ही योगा करू शकता, मेडिटेशन करू शकता किंवा रोज चालण्याचा चाल चालूनही तुम्ही व्यायाम करू शकता. त्यानंतर तुम्ही सकस आहार म्हणजे तुम्हाला तीन गोष्टी आहारात कमी करायच्या आहेत, मीठ, मसाला आणि साखर. या तीन गोष्टी लिटरली आपल्या शत्रू आहेत आणि तुम्ही यांना आहारात नक्की खूप याचा वापर कमी केला पाहिजे आणि आहारात एका गोष्टीचा वापर वाढवला पाहिजे, ते आहे पाणी. तर दररोज तुम्हाला चार ते पाच लिटर तरी पाणी आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे. त्यासोबतच आहारामध्ये गूळ शेंगदाण्याचे लाडू, हिरव्या पालेभाज्या, काकडी, जे सलाड्स आपण बोलतो अशा गोष्टींचा समावेश वाढवला पाहिजे. आणि कॅल्शियम रिच डाएट आपण ज्याला बोलतो म्हणजेच की नाचणी, रागी, बाजरी अशा पदार्थांचे सेवन तुम्ही करायला पाहिजे. आणि हे सगळं करताना आपला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजेच आनंदी राहणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर या महिला दिनाला आपण हाच संकल्प करूयात की आपण एक आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबियांसाठी एका निरोगी आयुष्याची संकल्पना करूयात. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की नक्की सांगा. आम्ही नक्कीच त्याच्यावर व्हिडिओ बनवून त्याचं समस्यांचे समाधान करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.